शास्त्रीनगर मैदानावर पॅकर्स क्रिकेट क्लब आयोजित T20 लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेत आज दोन उपांत्य सामने झाले. पहिल्या उपांत्य सामन्यात सेंट्रल जीएसटी संघानं Kolhapur जिल्हा क्रिकेट असोसिएशनवर, तर दुसऱ्या उपांत्य सामन्यात जैन इरिगेशन संघानं Kolhapur च्या लॉंग लाईफ संघावर विजय मिळवत स्पर्धेची अंतिम फेरी गाठली. रविवारी दुपारी या दोन्ही संघात अंतिम सामना होणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात दर्जेदार क्रिकेटपटू घडवण्यात पॅकर्स क्लबचा मोलाचा वाटा आहे. पॅकर्स क्रिकेट क्लबच्या वतीनं शास्त्रीनगर मैदानावर T20 cricket स्पर्धा सुरू आहेत. स्पर्धेच्या आजच्या सकाळच्या सत्रात पुण्यातील सेंट्रल जीएसटी आणि Kolhapur जिल्हा क्रिकेट असोसिएशन संघात पहिला उपांत्य सामना झाला. Kolhapur जिल्हा क्रिकेट असोसिएशननं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. या संघानं 20 षटकात 8 बाद 141 धावा केल्या. Kolhapur संघाकडून वैभव पाटील, महेश मस्के, रणजित निकम यांनी उत्तम फलंदाजी केली. त्यानंतर सेंट्रल जीएसटी संघानं 18.4 षटकात 5 बाद 142 धावा करत सहज विजय मिळवला आणि अंतिम फेरीत प्रवेश केला. दुसरा उपांत्य सामना जळगावच्या जैन इरिगेशन आणि Kolhapur च्या लॉंग लाईफ संघात झाला. लॉंग लाईफ संघानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी 20 षटकात 9 बाद 156 धावा केल्या. लॉंग लाईफ संघाकडून किरण चोरमाले, साहिल परख, अशकान काझी यांनी उत्तम खेळाचं प्रदर्शन घडवलं. प्रत्युत्तरादाखल मैदानात उतरलेल्या जळगावच्या जैन इरिगेशन संघानं 19.1 षटकात 4 गड्यांच्या मोबदल्यात 160 धावा करत विजय मिळवला. रविवारी शास्त्रीनगर मैदानावर या दोन संघांमध्ये अंतिम सामना होणार आहे.